नमस्कार यू ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की पुन्हा एकदा उड्डाणपूल चर्चेत आलाय चर्चेत येण्याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा या ठिकाणी अपघात घडला आपण पाहतोय की आज तो चांदी चौकाचा टर्न आहे या ठिकाणी अनेक वेळा अपघात या ठिकाणी घडलेला आहे आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी अपघात घडला होता आणि आपण आता सध्या पाहतोय माझ्या मागे ट्रक आहे आणि उसानी भरलेला हा ट्रक होता आणि आपण पाहिलं तर एम एस एक्केचाळीस जी साठ सोळा नंबरचा हा ट्रक आहे हा औरंगाबादकडून पुण्याकडे जात होता आणि जात असतो या ट्रकचा मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे आपण जर पाहिलं तर प्रथम दर्शनी अशी माहिती मिळते की या ट्रकमध्ये फक्त ड्रायव्हरच होता फक्त चालकच होता आणि आपण जर पाहिलं तर संपूर्णपणे ह्याच्यातला जो ऊस होता त्याचा पूर्ण मलबा आपल्याला चांदी खाली पडलेला आपल्याला दिसतोय आणि ही जवळपास आता म्हणजे अनेक घटना या ठिकाणी घडल्यात पाचवी किंवा सहावी घटना असेल की ज्याच्यावरून वरती ट्रक किंवा गाड्या पलटी होतात आणि त्याचा मलबा खाली पडतो या ठिकाणी आपण पाहतोय की हा जो ट्रक आहे हा संपूर्णपणे पलटी झालेला आहे आणि प्रथम दर्शनी अशी माहिती या ठिकाणी मिळते की फक्त ड्रायव्हर या ट्रकमध्ये होतं उड्डाणपूल बद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हा जो टर्न आहे उड्डाणपूलचा याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं नगरकारांनो कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशा अपघात थांबवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा